आणि यानंतर बातमी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या टीकेची. जर का राज्यातल्या शेतकऱ्याला त्याच्या शेतातला उभा कांदा, उभं पीक जाळून टाकावं लागत असेल तर ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अशा परिस्थितीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना झोप कशी लागते असा सवालही सुप्रिया सुळेंनी विचारला. मनमाड तालुक्यातील अंदरसूल इथे त्यांची सभा झाली. त्याआधी त्यांनी नगरसूलमध्ये एका शेतकऱ्याची भेट घेतली. कांद्याला भाव नसल्यामुळे कृष्णा डोंगरे यांनी आपल्या 5 एकर शेतातला कांदा जाळून टाकला होता.
बापरे, मला आश्चर्य वाटतं की त्या देवेंद्र फडणवीस सरकारला झोप कशी येते तेव्हा त्याचा सर्वसामान्य शेतकरी ह्या परिस्थितीमध्ये आहे. आणि खरंच आपण काहीतरी केलं पाहिजे. इलेक्शन राहू द्या, इलेक्शन येतात जातात, जिंकतो हरतो त्याची काही चिंता नाही. पण शेटे भाऊ, मला तुम्हाला एक शब्द आज द्यायचा आहे की आज कोणाचंही सरकार होऊ दे, इलेक्शनमध्ये काही होऊ दे, इलेक्शनची प्रक्रिया संपल्यानंतर जोपर्यंत हा मिरची असेल आणि हा कांदा असेल, या शेतकऱ्याला न्याय मिळवून देत नाही, सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही, हेही मला तुम्हाला सांगायचं. अरे हेलिकॉप्टरमध्ये फिरतात गेले 8 दिवस तुम्ही बघताय, माननीय मुख्यमंत्री करा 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 धुरळा करत महाराष्ट्रात फिरतायत. अरे देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा खरंच मुख्यमंत्री असशील ना तर म्हण नको मला इलेक्शन आणि इकडे मांडी घालून बस, लासलगावला चांगला भाव दे, हा महाराष्ट्र तुला मोठ्या संख्येने निवडून देईल. काय करायची ती सत्ता जर गरीब माणसाचा रक्त आठवून ती मिळणार असेल.